तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मंडळी, आपण बघतोय म्हणजे मान्सून दाखल झाला आहे म्हणून बातम्या येतात आहेत आणि पाऊस सुरू झाला आहे. पाऊस इतका नाही, पाऊस खूपच सुरू झाला आणि हे पाऊस सुरू झाल्यानंतर मासे खेकडी ही खायची मजाच वेगळी असते आणि त्या भेटतातच की पाऊस म्हटलं की लोक बाहेर पडतात आणि मग मासे आणि खेकडी शोधाशोध. तर आपण शोध नाही घेतला, तुम्ही आता बघू शकताय आपले नातेवाईक आहेत, म्हणजे आमचे पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुका जांभोली म्हणून गाव आहे, तिथनं हा वानवळा म्हणू शकतो. हे आपल्याला हे त्यांनी आणून दिले आणि मस्त की आपण हे स्वच्छ साफ केलेत खेकडे. आणि आता ह्या खेकड्याचा आपण कालवण करणार आहे, रस्सा करणार आहे, खेकड्याचा आपण भाजी करणार आहे आणि नक्कीच भाजी कशी करणार आहे एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी. नक्की आपली मालवणी स्टाईल पुण्याच्या एकदम असा झणझणीत आपण खेकड्याचा हा रस्सा करणार आहे मंडळी, आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, हे आपण वाटण तयार करून घेतले, म्हणजे आपला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर वगैरे आपण मस्तपैकी भाजून आणि ते मिक्सरमध्ये फिरून घेतले, वाटण तयार केले. तर आपण त्याचे वाटण तयार केले आणि हे आपलं एकदम गावरान पद्धतीने वाटण आहे. आपण मस्तपैकी पाटा आहे आपल्याकडे, पण वेळ गेला असतो म्हणून आपण पाट्यावरती वाटलं नाही, ते मिक्सरमध्येच फिरून घेतले. आणि तुम्ही बघू शकताय हे जे आपण पाकोड्या म्हणू शकतो, तर ह्याचे जे इकडचं जो हे असतात त्याला काटेरी असतात ते आपण कट करून घेतले, कारण त्याच्यात काही जास्त म्हणावं असं एवढं हे नसतं. आणि त्याचा असा मस्तपैकी आपण रस्सा काढून घेतला आहे. ह्या रस्स्याचं पण एक खूप महत्त्व आहे की त्याच्यामुळं आपल्या कालवणाला चव खूप छान येते. त्याच्यामुळं ते आपण खलबत्त्यामध्ये असं टेचून घेतले आणि त्याचा रस्सा ते पाणी काढून घेतले, ते पाणी आपण ह्या कालवामध्येच वापरणार आहे. आणि मंडळी, हे आपल्या काळ्या खेकडी आहेत, म्हणजे नदीमध्ये किंवा बांधाच्या कडेला आपल्याला नक्कीच पावसाळा चालू झाल्यानंतर भेटतातच. आपले कातकरी बांधव जे असतात ते तर उन्हाळ्यातसुद्धा त्या दगडीवरती दगडी घासून ते खेकडी बाहेर काढतात. त्यांच्याकडे एक वेगळी शैली, एक वेगळी कला आहे, त्यांनी ते काढतात. आणि हा जो काळ्या खेकड्यांचा जो रस्सा आहे, म्हणजे काळी खेकडी जी आहेत ही शरीरासाठी खूप पौष्टिक असतात, म्हणजे सांध्यासाठी जे जॉईंट आहेत व्यवस्थित प्रमाणात जर आपण त्याचं खाल्लं म्हणजे तर बऱ्यापैकी आपल्याला याचा फरक पडतो किंवा हे एक औषधी आपण असं म्हणू शकतो. तर आपण आता आपला हे कसं करायचं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो, नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती आपला टोप ठेवला आहे, टोप गरम होऊन देऊ. टोप गरम झाला, त्याच्यामध्ये मस्त की एक दोन पळी म्हणजे आपले जे तेलाची आहे दोन पळ्या तेल टाकून घेऊ, तेल गरम होऊन देऊ. तर आपलं तेल गरम झाले, आपण जो हा मसाला आपण वाटून घेतलेला आहे कांदा टोमॅटो वगैरे आलं लसूण, ते आपण तेलामध्ये टाकून घेऊ, मस्तपैकी त्याला फ्राय करून घेऊ मंडळी.
तर मसाला आपला आपण तेलामध्ये मस्तपैकी फ्राय केला, त्याच्यात आपण आता आपले हे रेडीमेड मसाले ते ॲड करू. हळद अर्धा चमचा, दीड चमचा आपलं लाल तिखट, कांदा लसूण मसाला, चिकन किंवा मटन मसाला एक ते दीड चमचा, हा आपला आपण ॲड करू मालवणी मसाला, आणि त्याच्यानंतर थोडासा अर्धा चमचा आपण गरम मसाला, आणि याला मस्तपैकी हलवून घेऊ. तर आपण हे सर्व मसाले आपले मस्तपैकी परतून घेऊ तेलामध्ये एक अगदी एक एक ते दोन मिनटं. तर मंडळी आपण जो पाकोड्याचा जो हा रस्सा काढून घेतला आहे तो ह्याच्यात ॲड करू ह्या रश्श्यामध्ये आपल्या मसाल्यामध्ये, आणि त्याला थोडंसं हलवून घेऊ आपण. मस्त दोन दोन ते अडीच मिनटं आपण हा मसाला परतून घेतला आहे तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी आपले हे जे खेकडी आहे साफ केलेली त्याला आपण ॲड करू आणि त्याला मस्तपैकी थोडंसं हलवून घेऊ. आणि ह्याच मसाल्यात एक दोन ते तीन मिनटं मस्तपैकी आपण त्याला परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करू मग नंतर पुढं गरम पाणी. तर मंडळी आपण त्याला परतण्यासाठी त्याच्यावरती झाकण ठेवले आणि ह्याच्याच वरती आपण झाकणावरती म्हणजे ताट ठेवले, त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करू. हेच पाणी गरम करून आपण खेकडाच्या त्या ह्याच्यामध्ये आपण टाकू, ते नंतर ॲड करू. एक दीड मिनटं परतलेत, अजून थोडेसे परतून घेऊ आणि मग त्याच्यात पाणी ॲड करू आपण. पाणी आपलं गरम झाले म्हणजे ह्याच ताटामध्ये आपण ते त्याच्यात ॲड करून घेऊ आता. आणि हे पाणी म्हणजे त्याच्यात आपण मस्तपैकी हलवून घेऊ. गॅसची फ्लेम आपण आता फास्ट ठेवू. तुम्हाला जितकं पाणी पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे, जेवढं रस्सा पाहिजे मंडळी तेवढा रस्सा तुम्ही ठेवू शकता. मी आता ह्याच्यात अजून पाणी ॲड करणार आहे आणि मस्तपैकी आता पंधरा ते वीस मिनटं त्याला मस्तपैकी उकळून घेऊ, हे आपले खेकडी शिजवून घेऊ. तर मंडळी पाणी आपण ॲड केले आणि सर्वात महत्त्वाचं आपण आता त्याच्यात ॲड करणार आहे चवीपुरतं मीठ. आपल्या कालवणाला तुम्ही बघू शकता एक मस्तपैकी उकळी आलेली आहे. एक जवळजवळ दहा मिनटं होत आलेत आणि अजून खेकडी आपली शिजलेली नाहीत, कारण खेकडी शिजायला टाईम नक्कीच लागतात, पंधरा ते वीस मिनटं, अगदी अर्धा तास देखील आपण म्हणू शकतो. आणि छान शिजल्याशिवाय त्याला मजा येत नाही. तर तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला ह्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे.
तर मंडळी वीस ते पंचवीस मिनटं शिजवल्यानंतर हे जे आपले खेकडी आहेत आणि हे खेकडीचं जे कालवण आहे, हा रस्सा आहे, हा आपला खाण्यासाठी सज्ज आहे, खाण्यासाठी रेडी आहे. तर आपण त्याला काढून घेऊ, सर्व करू आता. तर हे तुम्ही बघू शकता, हा आपला हे आपलं खेकडीचं कालवण, खेकडीचा रस्सा आणि आपण कशा पद्धतीने बनवले खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ते खायचं कशाबरोबर, तर अगदी तांदळाची भाकर असेल, बाजरीची भाकर असेल, ज्वारीची भाकर असेल, अगदी कुणाला आवडत नसेल तर तुम्ही चपाती देखील खाऊ शकता. परंतु हा रस्सा भाकरी संग खाण्यामध्ये जी मजा आहे ती कशातच नाही. आणि साहजिकच त्याच्याबरोबर जर आपला इंद्रायणी भात असेल, मस्तपैकी तूप मार्के, तर क्या बात आहे. तर नक्कीच तुम्ही बघू शकताय खेकडीचं हे आपलं कालवण मस्तपैकी तर्री आलेली इकडं टोपामध्ये आहे भरपूर, कारण खेकडी, पाऊस, खेकडी आणि मासे हे समीकरण एक वेगळंच असतं. त्याच्यामुळं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ज्यांनी कोणी खेकडीचं कालवण बनवलं नसेल तर नक्की आपला व्हिडिओ बघितल्यानंतर बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. नवीन कोणी बघत असेल तर नक्की आपल्याला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण आपल्या चॅनलवरती असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. recipe असेल, मनोरंजन संदर्भात असेल, इतर कुठलेही व्हिडिओज असतील, आपण आपल्या चॅनलवरती नक्की घेऊन येत असतो. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन कोणी बघत असेल. आणि नक्की हे खेकड्याची recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला खूप शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मंडळी, धन्यवाद.